आवडत्या शिक्षकांसाठी विद्यार्थी आणि पालकांनी शाळेला कुलूप ठोकले आहे. भंडारा शहराच्या शेजारी असलेल्या गणेशपूर ग्रामपंचायतमधील जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूलला कुलूप ठोकून शाळकरी विद्यार्थी, पालक, जिल्हा परिषद सदस्य आणि गावकऱ्यांनी मिळून ठिय्या आंदोलन सुरू केलेले आहे. जोपर्यंत बदली करण्यात आलेल्या शिक्षकांना परत पाठवणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन राहणार असल्याचा यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितले. शून्य पटसंख्या असलेल्या या शाळेला गावकऱ्यांनी आणि जिल्हा परिषदचे शिक्षक चौधरी सर आणि घरत सर यांनी मिळून नव्याने सुरू केली. आज या शाळेची पटसंख्या 110च्या वर पोहोचली आहे. शिक्षणाचा दर्जाही वाढवल्याने बऱ्याच पालकांनी इंग्रजी शाळेतून मुलांचा प्रवेश या शाळेत करून घेतला. मात्र या शाळेतील शिक्षक चौधरी सर आणि घरत सर यांना पदोन्नती देऊन त्यांची बदली करण्यात आली आहे. त्यांना पदोन्नती देण्यास हरकत नाही, ती पदोन्नती या शाळेत रिक्त असलेल्या जागेवर द्या, अशी मागणी पालकांनी केली होती. मात्र त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करीत शासनाने त्यांची बदली इतर ठिकाणी केल्याने पालक, विद्यार्थी आणि गावकऱ्यांनी मिळून शाळेला कुलूप ठोकले आहे आणि जोपर्यंत चौधरी सर आणि घरत सर परत या शाळेत येणार नाही, तोपर्यंत ही शाळा सुरू होणार नाही. आम्ही असंच आंदोलन करू, असं यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितले.
ही शून्य पटसंख्याची शाळा होती. सर्व लोकप्रतिनिधी आणि एक जिल्हा परिषदने डेप्यूट केलेल्या शिक्षकांच्या संचाने ही शाळा सुरू केली आणि आत्ताच मागच्या आठवड्यात एक कार्यशाळा झाली, त्यात शिक्षकांचा प्रमोशन झाला. त्यावेळी आम्ही जिल्हा परिषद प्रशासनाला जिल्हा परिषद सदस्य म्हणून आमचे पंचायत समिती सदस्य आणि आमच्या ग्रामपंचायतनी विनंती केली होती की त्या शिक्षकाला प्रमोशन देतावेळी भाषा शिक्षकाची इथं जागा खाली होती, त्यांनाच इथं प्रमोशन द्यावं अशी आम्ही विनंती केली होती. आणि आमची विनंतीला मान देऊन 9 वाजेपर्यंत आमच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देऊन ती जागा दाखवली नाही. पण नंतर काय झालं, असं काय घडलं की शिक्षण अधिकाऱ्यांनी ही जागा भरली आणि त्या जे शिक्षक होते त्यांना दुसऱ्या गावाला पाठवलं. त्यामुळे सगळे पालक आक्रोशित झाले, कारण त्या सर्व पालकांचा विश्वास जिंकण्याचं काम हे त्या शिक्षकाने केलं होता. त्या शिक्षकावर सगळ्यांचा विश्वास होता. बदली हे नियम आहे, बदली होणारच, पण किमान त्या ज्या शिक्षकांनी शाळा उभारली त्या शिक्षकाला ही शाळा द्यायला पाहिजे होती. परंतु जिल्हा परिषदच्या लालफितेशाहीचा कारभार आणि जिल्हा परिषद एक झोलबा पाटलाचा वाडा म्हणला तरी चालेल, काय तिथं आंधळा दळतो आणि कुत्रा पीठ खातो अशी परिस्थिती आहे जिल्हा परिषदची. आम्ही नेहमी तिथल्या अन्यायावर बोलत असतो आणि भांडत असतो. आणि या प्रकरणातही चौधरी सर इथं आल्या ना, म्हणजे त्यांची पदस्थापना इथं झाल्यापर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. पालकांसोबत आम्ही आहो आणि पालकांसोबत आम्ही भांडणार.
माझे नाव वैशाली राहुल मेश्राम आहे. मी राहणार गणेशपूर आंबेडकर वाडातली आहे. माझा मुलगा इथे शिकत आहे डिजिटल पब्लिक स्कूल आणि माझा मुलगा प्रायव्हेट शाळेमध्ये शिकत होता. मी इथे टाकलेली आहे. माझ्या मुलाला डिजिटल बोर्डाची सवय झालेली होती आणि तोच शिकत होता आणि त्याच्यामुळे चौधरी सर आणि घडक सरांना बदली झाली आहे. आम्हाला तीच सर पाहिजे सर, नाही तर आमचे मुलं इथेच राहतील 5 वाजेपर्यंत आणि शाळेला लॉक लावावं लागेल आणि नाही जर आम्हाला शाळा नाही मिळाली, आमचे सर नाही मिळाले, तर आम्ही जिल्हा परिषदला जाऊन सनी तिथे शाळा भरवणार उद्या.
कारण की आमचे चौधरी सर आले नाही म्हणून. आणि घरत सर, कारण की त्यांची बदली झालेली आहे म्हणून ते आले नाही. कारण की चौधरी सर आणि गरज सर ते आम्हाला चांगले शिकवत होते आणि सगळ्या मुलांना ते समजत होते आणि ते सर खूप चांगले आणि स्वभावाला पण चांगले होते आणि ते आमची सगळ्यांची मदत करत होते. जो नाही समजलं आम्हाला ते सांगत होते. पुन्हा विचारलं तर. आम्हाला चौधरी सर आणि गरज सर पाहिजे.